नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रवीण पांडुरंग वाघ. मी राहणार लोहारखेडा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव. मी माय लाईफस्टाईल या कंपनीमध्ये काम करतो आणि मी आलेलो आहे आलेगाव येथे, तालुका पातूर, जिल्हा अकोला येथे आलेलो आहे. आणि आम्ही अ, काही दिवसाच्या अगोदर भुईमुंगासाठी प्रोडक्ट दिले होते. तर पहिले दिलं होतं भूअस्त्र, ते म्हणजे जमीनमध्ये अ, खतामध्ये मिसळून टाकण्यासाठी दिलं होतं. आणि दुसरं प्रोडक्ट दिलं आम्ही ग्रो मॅजिक आणि एम आय स्प्रे. तर याची एक फवारणी केलेली आहे आणि भूअस्त्र हे जमीनमध्ये टाकलेलं आहे. तर बघून घेऊ शकता तुम्ही रिझल्ट आणि शेतकऱ्यांशी पण बोलून घेऊ शकता. आणि बाजूच्या शेतामध्ये आपले प्रोडक्ट टाकले नाही आहे, ह्या शेतामध्ये आपली प्रोसिजर केलेली आहे. तिकडला आणि इकडला रिझल्ट तुम्हाला दाखवून देऊ आम्ही. बोल.
माझं नाव गौरव विजय गावंडे. मी राहणार आलेगाव, तालुका पातूर, जिल्हा अकोला. मी भूस्त्र टाकलेलं आहे इंडिया ॲग्रो कंपनीचं. तर तुम्ही रिझल्ट बघू शकता. एक स्प्रे केलेला आहे मी याच्या ग्रो मॅजिक आणि एम आय स्प्रे, आणि दुसऱ्या शेतामध्ये केला नाही आहे याचा इंडिया ॲग्रोचा प्रोडक्ट. तर तुम्ही बघू शकता, रिझल्ट दाखवतो तुम्हाला. चला.
करे ती पाय फास्टिंग करे. येथून आपली प्रोसिजर आपली नाही, येथे येथपर्यंत आपली प्रोसिजर होती, येथपर्यंत आपली प्रोसिजर नाही आहे. याच्यामध्ये आपला प्रोसिजर नाही आहे. बघून घेऊ शकता तिकडला आणि इकडला रिझल्ट. एका दिवसची लागवड आहे. आणि इथे आपली प्रोसिजर आहे, बघून घेऊ शकता काय फरक आहे तर.